नमस्कार मंडळी, Awaghade family vlog मध्ये परत एकदा तुमचं स्वागत आहे. नवीन रेसिपी घेऊन आलेले आहे आपण. आज बनवणार आहे मी चिकन दम बिर्याणी. तर चला पाहूया आपण चिकन दम बिर्याणीची रेसिपी. तर आज बनवणार आहे आपण चिकन दम बिर्याणी. तर त्याच्यासाठी मी अर्धा किलो हे चिकन घेतलेलं आहे स्वच्छ धुवून. तर याच्यामध्ये आपण सुके मसाले आणि जे साहित्य लागणार आहे ते टाकून घेणार आहे याच्यामध्ये मिक्स करून. तर हे मी सुके मसाले घेतलेले आहेत. हा मोठा चमच लाल मिर्च पावडर घेतलेला आहे, धनिया पावडर, जिरा धनिया पावडर आहे, हा मटन मसाला आहे, अर्धा चमच हळद आहे, हा चिकन मसाला मोठा चमच घेतला आहे आणि एक चमच घेतलेला आहे मीठ. पण हे मी चवीनुसार घेतले, तर तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ घेऊ शकता. तर हे सगळं मी याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहे. आणि हे जे घेतलेलं आहे मी स्वच्छ धुवून साफ करून पुदिना घेतलाय कट करून, कोथिंबीर घेतलेली आहे एक मुठभर, आणि हे एक 7 ते 8 मिरच्या घेतलेत कट करून उभ्या, आणि हे अद्रक लसूणची पेस्ट आहे अर्धा चमच, याच्यामध्ये आपण मिक्स करणार आहोत. आणि हा अर्धा लिंबू घेतलेला आहे तो हा याच्यामध्ये, आणि हे जे घेतलेले आहेत मी धनिया, पुदिना आणि ही मिरची याच्यामध्ये मिक्स करणार आहे. तर हे थोडं थोडं आपल्याला मिक्स करायचं आहे, हे सगळं मिक्स करायचं नाही. आणि हे घेतलेलं आहे मी 10 रुपयाचा एक दहीचा डब्बा, हे असं 10 रुपयाचं दही घेतलेलं आहे मी, तुम्हाला कमी जास्त प्रमाण करू शकता. तर हे सर्व आपण दही याच्यामध्ये मिक्स करणार आहोत. तर हे आपल्या हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व मसाले या चिकनला लागले पाहिजे. दम बिर्याणी बनवतोय तर व्यवस्थित मसाल्यांना. तर हे असं बघा, अशा प्रकारे आपण चिकन मध्ये मसाले सर्व सुके मसाले, कोथिंबीर, धनिया सगळं मिक्स करून घेते. तर याला आपण अर्धा तास किंवा 1 तास, तुम्हाला जसा म्हणजे वेळ जास्त असेल तसं तुम्ही याला मॅरिनेट करण्यासाठी ठेवू शकता. म्हणजे जास्त वेळ ठेवले तर चव पण व्यवस्थित याला लागू शकते. वेळ नसेल तर तुम्ही अर्धा तास तरी शक्यतो ठेवू शकता. तर मी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला अर्धा किलो चिकन घेतलेले आहे त्याच्या चिकन दम बिर्याणी बनवण्यासाठी. तर त्याला अर्धा किलो तांदूळ घेतले, भिजत ठेवलेले आहेत बघा, हे असे एक अर्धा तास झालं भिजत ठेवलेले आहेत. हा कांदा घेतलाय मी, 3 कांदे घेतलेत मीडियम साईजचे, बारीक कापून घेतलेले आहेत. आणि हे 2 टमाटर घेतलेत मीडियम साईजचे कापून बारीक. आणि हा आपला खडा मसाला घेतलेला आहे फोडणीसाठी. तर आता आपण दम बिर्याणीच्या मसाल्याला फोडणी देणार आहोत.
तर हे मी 3 पळी तेल टाकून घेणार आहे याच्यामध्ये. मस्त आपण दम बिर्याणी बनवते, मसाला आपला व्यवस्थित फ्राय झाला पाहिजे किंवा भाजला गेला पाहिजे. तर याच्यामध्ये बघा मी खडे मसाले घेतलेले आहेत. हे 4 ते 5 लवंग घेतलेले आहेत, हे 2 दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत, हे 3-4 तेजपत्ता घेतलाय, एक अर्धा चमच जिरे, एक इलायची घेतली काळी मोठी आणि 4-5 काळी मिरी घेतलेली. तर तुम्हाला जसं प्रमाण हवं असेल तसं तुम्ही याचं घेऊ शकता. तर हे 3-4 तेजपत्ता टाकलेले आहेत मी, ही इलायची टाकली बघा, हे 2 तुकडे घ्यायचे, हे 3-4 लवंग आणि काळी मिरी आणि जिरे. तर हे आपले व्यवस्थित गरम झालं की याच्यामध्ये मी कांदा परतून घेणार. तर हा कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे लाल रंग येईपर्यंत, गुलाबी रंग येईपर्यंत. चला बघा आता आपला लाल असा कलरचा कांदा परतून तयार आहे. तर याच्यामध्ये आता मी या टमाटर परतून घेणार आहे आणि टमाटर परतताना थोडंसं मी चिमटभर मीठ टाकून घेणार आहे, म्हणजे आपला टमाटर लवकर गळला जाईल. तर हे बघा एवढंच मी मीठ टाकून घेणार आहे, कारण आपण मसाल्यामध्ये ज्यावेळेस मॅरिनेट करायला ठेवलेला आहे चिकन त्यावेळेस आपण मीठ टाकलेलं आहे. तर आता हे मी मस्तपैकी असा टमाटर परतून घेते. चला तर आता आपला कांदा टमाटर गळून व्यवस्थित परतून झालेला आहे. त्याच्यामध्ये थोडासा मी पुदिना आणि कोथिंबीर टाकणार आहे बारीक चिरलेली, आणि याच्यामध्ये थोडंसं हे परतून याच्यामध्येच आता मी जे मॅरिनेट करायला ठेवलेलं चिकन आहे ते मी याच्यामध्ये परतून घेण्यासाठी टाकून घेते. तर याला पण आता व्यवस्थित परतून घेणार आहे. तर आमची ही चिकन दम बिर्याणीची रेसिपी तुम्हाला आवडली तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला Awaghade family vlog ला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन करायला तर नक्कीच करा. बघा मस्त असं आपण परतून घेतोय मसाल्याला आणि याच्यावरती मी एक 5-10 मिनिटं झाकण ठेवून कमी गॅसवर वाफवून घेणार आहे. आणि याच्यामध्ये आता थोडीशी अजून वरून कोथिंबीर आणि पुदिना टाकून घेणार आहे मी. छान चव येते कोथिंबीर आणि पुदिनाची. आता कमी गॅसवर याला मी मस्त असं वाफवून घेणार आहे शिजवून.
तर मी आता एक साईडला आपल्याला बाजूला आपलं चिकन मसाला शिजण्यासाठी ठेवलेला आहे आणि आता इथं भात आपण शिजण्यासाठी पाणी ठेवलेलं आहे. तर याच्यामध्ये बघा मी हे खडे मसाले घेतलेले आहेत. याच्यामध्ये 4 ते 5 काळी मिरे, 2 दालचिनी, 2 लवंग आणि 2-3 तेजपत्त्याचे पाने हे मी याच्यामध्ये टाकून घेतलेले आहेत. याच्यामध्ये आता आपण हा 1 चमच मीठ टाकले. भात आपण गाळून घेणार आहे किंवा छानून घेणार आहे, तर त्यासाठी मी 2 चम्मच टाकलेले आहेत. तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ टाकून घेऊ शकता. त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं कोथिंबीर आणि पुदिना पण तुम्ही तुमच्या चवीनुसार त्याच्यामध्ये घालून घेऊ शकता. आणि याच्यामध्ये आपल्याला थोडंसं एक लिंबू पिळायचं आहे किंवा लिंबू तुम्ही पिळायला असेल तर टाकून घेऊ शकता. आणि एक अर्धा चमच तेल टाकायचं आपल्याला. तरी अर्धा चमच मी तेल टाकून घेतलंय, म्हणजे भात आपला सुटसुटीत होईल. हे बघा, हे लिंबू असं पिळायचं आणि पिळल्यानंतर याच्यामध्ये हे असं टाकून घ्यायचंय. आता हे पाणी गरम होईपर्यंत उकळीपर्यंत आपण आपला मसाला पाहूया तयार झालाय का. तर बघू शकता आपला बघा मसाल्याला मस्त असं तेल सुटलेलं आहे. मसाला पण आपला मस्त असा सुगंध येतोय, छान असं मसाल्याला तेल सोडतोय आपला मसाला. आपलं चिकन पण शिजत आलेलं आहे. आता आपल्या एक साईडला तांदूळ शिजून तयार होईल की आपण याला दम देणार आहोत. साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये हे घरगुती मसाले जे आपले असतील त्या मसाल्यामध्ये होणारी अशी सोपी आणि साध्या पद्धतीची दम बिर्याणी. आपलं भाताचं पाणी गरम झालेलं आहे, तर त्याच्यामध्ये बघा मी असे झारण्याने भात टाकणार शिजायला, म्हणजे आपल्याला पाणी अंगावरती उडणार नाही. तर आपण अर्ध कच्चा भात म्हणजे 80% शिजला की भात आपण याला बघणार आहोत. आपण मस्त याला उकळी आली, मस्त शिजला भात की आपण याला दम द्यायला घेणार आहोत. शिजून तयार आहे मस्त पैकी असा बघा कसा दिसतोय, व्यवस्थित शिजलेला आहे. आता याला मी मसाल्यामध्ये चिकनच्या दम द्यायला टाकणार. मी डायरेक्ट दम देणार आहे, मी खाली वरती काही थर लावणार नाही वगैरे. बघा अशा पद्धतीने मी याच्यामध्ये भात हा काढून दम द्यायला टाकून घेणार आहे. तर हा सर्व भात मी छानून असा याच्यामध्ये दम लावून घेणार. तर नक्कीच करून पहा आमची ही चिकन दम बिर्याणीची रेसिपी.
तर मी हा फूड कलर एक चिमूटभर घेतलाय, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी 1-2 चमचे घेतलेलं आहे. तर तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही हे वापरू नका, मी पण वापरत नाही, पण आपल्याला थोडं व्हिडिओमध्ये जरा चांगलं दिसण्यासाठी वापरायचं आहे. तर बघा हे अशा पद्धतीनं आपल्याला हा फूड कलर याच्यामध्ये मिक्स करायचा आहे आणि तो आपला हा चम्मचच्या साहाय्याने आता खालीवर करून घ्यायचा. आणि हा कोथिंबीर आणि पुदिना हे याच्यावरती असं आपण चव येण्यासाठी टाकून घेणार आहे आणि याला आता मी दम देण्यासाठी ठेवून घेणार आहे. तर एकदम सिंपल पद्धतीने मी दम देणार आहे. आपला चपातीचा तवा असतो त्याच्यावरती मी थोडासा गरम करून आधी याच्यावरती ठेवणार आहे. तवा गरम झालेला आहे तर मी याला दम देण्यासाठी ठेवणार आहे. आपल्या बिर्याणीमध्ये एक 10 मिनिटे हाय फ्लेमवरती ठेवायचा आणि 10 मिनिटांनंतर कमी करायचा आणि थोडासा आपला भात उघडून बघायचा, त्याच्यामध्ये वाफ तयार झाली की असं समजायचं आपला दम झालेला आहे. तर पाहू शकता आपली दम बिर्याणी बनवून तयार आहे. तर हे बघा आतमध्ये आपला असा असा मसाला मस्त असा झालेला आहे बघा. तर आता मी हे प्लेटमध्ये सर्व करायला घेणार आहे. बघा मस्त असा छान सुगंध सुटलेला आहे आणि आपल्या बिर्याणीला पण दम असा मस्त असा बसलेला आहे बघा. तर आपली चिकन दम बिर्याणीची रेसिपी बनवून तयार आहे. तर नक्कीच करून पहा आणि कमेंट बॉक्समध्ये आम्हाला कमेंट करून सांगा की आपली चिकन दम बिर्याणीची रेसिपी कशी झालेली आहे. धन्यवाद. Bye bye.